तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 11 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय आणि हा ट्विस्ट असा असणार आहे की जानकीसमोर मकरंदचा खरा चेहरा येणार आहे. गोडाऊनमध्ये आग मकरंदने लावली होती हे जानकीला कळणार आहे आणि जानकीचा ऋषिकेशवरचा विश्वास अजून दुपटीने वाढणार आहे. जानकी ऋषिकेशला घरामध्ये झोपण्याची परवानगी देते. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी, तुझा माझ्यावर विश्वास आहे? जानकी म्हणते, हो ऋषिकेश, तू घरात झोपायचंस. अरे बाहेर खूप थंडी आहे आणि माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. जो मुलगा स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतःची पर्वा न करता माझा जीव वाचवू शकतो तो चुकीचं पाऊल उचलणार नाही, तो माझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. जानकी ऋषिकेशला आत झोपायला सांगते. जानकी बेडवर झोपते आणि ऋषिकेश जमिनीवर झोपतो. ऋषिकेश जानकीच्या प्रेमात पडत असतो आणि ऋषिकेशला हे जाणवतं. तर दुसऱ्या दिवशी जानकी जेव्हा ऑफिसमध्ये येते तेव्हा ती ऑफिसमधल्या एका मुलीला विचारते की तू मकरंद सरांना सांगितलं होतं मी त्या गोडाऊनमध्ये गेले? ती मुलगी म्हणते, नाही, आम्हाला तर फार उशिरा कळलं, ऑफिस सुटल्यावर कळलं होतं आणि मी मकरंद सरांसोबत काहीच बोलणं नाही झालं, ते आलेच नाही इथे. जानकी विचार करते, मकरंद जर ऑफिसमध्ये नाही आला, त्याने जर रश्मीला विचारलंच नाही, मग मकरंदला कसं काय कळलं? याचा अर्थ मकरंदने आग लावली. जानकीला हळूहळू कळू लागतं की मकरंद कसा आहे, किती वाईट मुलगा आहे. आता या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की मकरंद ऐश्वर्या एका गुंडाला सुपारी देतात, ऋषिकेशला मारून टाकण्याची सुपारी देतात, त्याला पैसे देतात आणि गुंड आपलं काम करायला जातो. मकरंद जरासा घाबरलेला असतो. मकरंद ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, आपण एवढं टोकाचं पाऊल का उचलतोय? अगं नको, हे असं नको करायला, एखाद्याचा जीव घ्यायला नको, मारण्यापर्यंत ठीक आहे. ऐश्वर्याला पूर्ण कॉन्फिडन्स असतो की आपण जे करतोय ते चुकीचं नाहीये. ऐश्वर्या म्हणते, मकरंद, अरे तुझा हात भाजलाय, मग त्या ऋषिकेशची राख झालीच पाहिजे. अरे तुला जी मुलगी आवडते त्या मुलीवरती त्याची नजर आहे. नाही नाही, त्या मुलीपासून जर ऋषिकेशला लांब करायचं असेल तर हाच एक मार्ग आहे आणि तू काही टेन्शन घेऊ नको, हा तुझा बदला आहे आणि हा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. मकरंदला ऐश्वर्याचं बोलणं पटतं. मकरंद ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, हे जर सगळं असं असेल ना तर आता माझ्याच हातून ऋषिकेशची राख व्हायला पाहिजे. तुझ्या माणसाला सांग, सगळा सेटअप त्यांनी करायचा, रॉकेल वगैरे त्यांनी टाकायचं आणि तिथे काडी मी टाकणार. ऐश्वर्या ठीक आहे म्हणते. ऐश्वर्याला वाटतं की मकरंद आपल्यासारखाच आहे. ऐश्वर्या खुश असते. तर इथे ऋषिकेश कामावरती येतो आणि तो आपलं काम करायला लागतो. ऋषिकेश आतमध्ये जाऊन सगळी पोती ठेवत असतो. त्याला पोती ठेवत असताना आईची आठवण येते. आई सकाळी आपल्यावरती रागवली होती ही आठवण येते. ऋषिकेशला वाटतं की एकदा आईशी बोलावं आणि तिचा राग शांत करावा. ऋषिकेश आपला खिशातला मोबाईल काढायला जातो आणि त्याला कळतं की आपला मोबाईल आपल्याकडे नाही आहे. त्याला आठवतं की सकाळी जानकीकडे मोबाईल होता आणि तो तिच्याकडेच आहे, तो मोबाईल घ्यायचाच राहिलाय. ऋषिकेश जानकीला फोन करण्यासाठी बाहेर पडतो.
तर इथे जानकी त्या गोडाऊनमध्ये येते. ती ऋषिकेशला शोधत आतमध्ये येते. ती ऋषिकेशला आवाज देत असते, इकडे तिकडे बघत असते. जानकीला ऋषिकेश कुठेच दिसत नाही. तर इथे ऋषिकेश एका मित्राचा फोन घेतो आणि आपल्या मोबाईलवरती फोन लावतो. त्याचा फोन लागत नाही. तो जानकीच्या नंबरवरती फोन लावतो, पण जानकीचा मोबाईल सायलेंटवर असतो म्हणून ती काही उचलत नाही. ऋषिकेश जानकीच्या ऑफिसमध्ये फोन लावतो आणि तिथे ऋषिकेशला कळतं की जानकी त्याचाच मोबाईल देण्यासाठी गोडाऊनला आली आहे. इथे ऋषिकेशशी बाहेर फोन चालू असतात आणि तिथे जानकी आतमध्ये ऋषिकेशला शोधत असते. मकरंदला वाटतं की तिथे ऋषिकेशच आहे. मकरंद काडी टाकतो आणि सगळीकडे आग लागते. जानकी मोठमोठ्याने वाचवा वाचवा असं किंचाळत असते. मकरंद निघून गेलेला असतो, त्याला काहीच माहिती नसतं की इथे जानकी अडकली आहे. जानकीच्या डोक्यात मकरंदचा गुंड एक काठी घालतो आणि जानकी बेशुद्ध पडते. तर इथे सगळे कामगार वगैरे गोडाऊनच्या बाहेर उभे असतात. ते गोडाऊनला आग लागलेली बघतात आणि सगळं सामान काढण्यासाठी आतमध्ये धावत जातात. ऋषिकेशही आतमध्ये धावत जातो आणि तो समोर जानकीला बघतो. जानकी बेशुद्ध पडली हे बघतो. त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तर इथे सुमित्रा देवपूजा करते, देवासमोर दिवा लावते आणि तो दिवा विझतो. सुमित्रा खूप अस्वस्थ होते. तिला वाटतं की ऋषिकेशवरती कुठलं तरी संकट ओढावले. सुमित्रा धावत तिथून बाहेर पडते. सारंगी तिच्या मागे मागे जातो. तर इथे ऐश्वर्या, मकरंद ऐश्वर्याच्या घरी येतात. मकरंद खूप टेन्शनमध्ये असतो. त्याला भीती वाटत असते की एखाद्या माणसाला आपण मारून टाकतोय, हे पाप आहे, हे करायला नको. ऐश्वर्या म्हणते, काही होत नाही, अरे तो आहेच तसा ना, आणि हे बघ, तो जर तिच्या मार्गातून बाजूला झाला तर तुला तुझी गर्लफ्रेंड इझिली मिळेल. मकरंद घाबरून विचार करत असतो की ऋषिकेश आत्तापर्यंत संपला असेल ना. तेवढ्यात ऐश्वर्याचा माणूस तिथे येतो. ऐश्वर्याचा माणूस ऐश्वर्याला सांगतो की एक घोळ झालाय, एक मुलगी ऋषिकेशला शोधत तिथे आली. ऋषिकेश बाहेर गेला होता आणि ती मुलगी त्या आगीमध्ये पडली. ऋषिकेश वाचला आणि जानकी तिथे अडकली हे ऐकून मकरंद खूप भडकतो. मकरंद ऐश्वर्याला खूप ओरडायला लागतो. मकरंद ऐश्वर्याची लायकी काढतो, तिला खूप बोलतो आणि तो तिला धमकीसुद्धा देतो. मकरंद ऐश्वर्याला म्हणतो, जर माझ्या जानकीला काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही, मी तुला कधीच माफ करणार नाही. मकरंद तिथून निघून जातो. ऐश्वर्या म्हणते, हे याला एवढं काय झालंय आणि मी जे काही केलं ते ह्याच्यासाठी केलं होतं ना. ऐश्वर्या जराशी घाबरलेली असते. जर जानकीला काही झालं तर मकरंद खरंच आपल्याला काही करेल का? ऐश्वर्याला भीती वाटते. तर इथे ऋषिकेश जानकीला घरी घेऊन येतो. डॉक्टरही आलेले असतात. जानकी बेशुद्ध असते. डॉक्टर जानकीला चेक करतात आणि तिच्यासाठी काही औषधं वगैरे लिहून देतात. तर इथे सुमित्रा, सारंग, सौमित्र गोडाऊनवरती येतात आणि त्यांना कळतं की या गोडाऊनला आग लागली आणि ऋषिकेशची जी मैत्रीण आहे जानकी ती इथे अडकली होती. ऋषिकेशने तिला वाचवलं. सुमित्रा खूप चिडते. जानकीमुळे आपला ऋषिकेश आगीमध्ये गेला, तिला वाचवायचा प्रयत्न केला, हे तिला काही सहन होत नाही. सुमित्रा ठरवते की जानकी, ऋषिकेश यांना आता वेगळं करायचंच. आपण आता सरळ ऋषिकेशच्या घरी जायचं आणि जानकीला हाताला धरून घराबाहेर काढायचं. सुमित्रा तिथून निघते. सारंग, सौमित्र तिच्या मागे जातात.
तर इथे जानकी शुद्धीवरती येते. डॉक्टर तिला पुन्हा एकदा चेक करतात आणि आराम करायला सांगतात, काही औषधं लिहून देतात. डॉक्टर तिथून निघून जातात आणि तेवढ्यात तिथे मकरंद येतो. मकरंद जानकीची काळजीने विचारपूस करतो आणि तिला कुठे लागलं वगैरे आहे का ते विचारतो. जानकी विचारते, मकरंद, मला काही जास्त लागलं नाही आहे, पण मी गोडाऊनला गेले होते आणि तिथे आगीमध्ये पडले, हे तुला कसं काय कळलं? मकरंद खोटं सांगतो. मकरंद म्हणतो, अगं मी ऑफिसला गेलो होतो ना तेव्हा रश्मीने मला सांगितले. पण जानकी, ते सगळं सोड, आपण चल मोठ्या हॉस्पिटलला जाऊ, चांगली ट्रीटमेंट घेऊ, तुला कुठे लागलं का बघू. ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, त्याची काही गरज नाही आहे, डॉक्टर येऊन गेले ना, डॉक्टरांनी चेक केले, ती बरी आहे म्हणून सांगितले. तेवढ्यात तिथे सुमित्रा, सारंग आणि सौमित्र येतात. सुमित्रा ऋषिकेशची प्रेमाने काळजीने विचारपूस करते आणि ती जानकीला खूप ओरडते, जानकीला खूप दोष देते. समोर कोण आहे नाही ते काही बघत नाही आणि जानकीचा पान उतारा करते. जानकीचा चेहरा उतरतो आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. मकरंद हे सगळं नोटीस करतो. मकरंदला कळतं की ऋषिकेशच्या आईला तर जानकी आवडत नाही, म्हणजे ही बाई आपली मदत करू शकते. मकरंद सगळं लांबून व्यवस्थित बघून घेत असतो. सुमित्रा जानकीला खूप दोष देते, खूप घालून पाडून बोलते. ऋषिकेशला ते सहन होत नाही. ऋषिकेश सुमित्राला बाहेर बोलवतो. तो सुमित्राला म्हणतो, आई, जानकीला काही बोलू नकोसा, तिची काही चूक नाही आहे आणि जानकीला दोष दिलेला मला आवडणार नाही. ऋषिकेश जानकीची बाजू घेतोय हे बघून सुमित्राला अजून राग येतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 11 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये ऋषिकेश रात्री झोपायला बाहेर जात असतो. जानकी त्याला थांबवते. जानकी म्हणते, ऋषिकेश, बाहेर खूप गारठा आहे, थंडी आहे, तू आजपासून आतमध्ये झोप. ऋषिकेश म्हणतो, पण जानकी तुला चालेल? जानकी म्हणते, ऋषिकेश, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. अरे तू स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मला वाचवलेस, तू माझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. जानकी ऋषिकेश आतमध्ये झोपतात. जानकी बेडवर झोपलेली असते आणि ऋषिकेश खाली. ऋषिकेश जानकीच्या प्रेमात पडत असतो. तर इथे मकरंद घरी आलेला असतो. मकरंद पूर्णपणे दारूच्या नशेत असतो. तो म्हणतो, जानकी, काहीही झालं तरी तू त्या ऋषिकेशशी होऊ शकत नाही, मी होऊ देणार नाही. मकरंद हातामध्ये ग्लास धरून असतो. तो काचेचा ग्लास हातातच फोडतो, त्याच्या हाताला खूप लागलेलं असतं. तर दुसऱ्या दिवशी जानकी ऑफिसला जाते आणि रश्मीला विचारते, तू मकरंद सरांना काल सांगितलं होतंस का की मी गोडाऊनला गेले होते? रश्मी म्हणते, नाही ग, मलाच रात्री कळलं होतं आणि सर तर काही काल ऑफिसला आलेच नव्हते. जानकी मनात म्हणते, सर काल ऑफिसला आले नव्हते, मग मकरंद का खोटं बोलतोय आणि मकरंदला कसं समजलं मी आगीत अडकले? जानकीला हळूहळू कोडं उलगडायला लागतं. हे सगळं मकरंदचंच कारस्थान आहे तिला कळतं.